खूप मस्त झालेलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला करायचं आहे मस्तपैकी चिकन. तर त्यासाठी आपण काढला आहे मसाला. तर हा आपण कांदा चिरून घेतला आहे, लसूण, खोबरं, आलं आणि ही कोथिंबीर. आणि यामध्येच आपण थोडंसं फुटाणं घेणार आहोत. तर चला आधी आपण हे परतून घेऊया सगळं. संडे म्हटलं की काही ना काही असतंच. तर आज रविवार, त्याच्यामुळं आज आमच्याकडं आहे चिकन फ्राय. तर दिवस काही होणार नाही वशाट, त्यामुळं आजच आपल्याकडं आहे चिकन फ्राय. आपण मस्त आधी खोबरं भाजून घेऊया. तर हे बघा, मस्त असं गवाळ गवाळ खोबरं भाजलं आहे मी. आणि आता आपण हे काढून घेऊ आणि कांदा टाकूया. तर काही लोक लसूण आलं भाजून घेतात, तर ते मी नाही भाजून घेत कधीच. फक्त कांदा आणि खोबरंच भाजत असते, कारण लसणाचा वास कमी होतो असं मला तरी वाटतं. आणि आलं ओलं असतं, त्यामुळे ते काय भाजायचं नसतंच आहे. तर आपण छानपैकी आता मस्त कांदा लालसर होऊन देऊ. तर आपला कांदा लाल होईपर्यंत आपण चिकन मस्तपैकी हे करून घेऊया. हे बघा, त्यामध्ये मी टाकते एवढं मीठ आणि आपण टाकणार आहोत त्यामध्ये एवढी हळद. आणि आपण छान असं मस्त आपलं घरचं दही तयार झालेलं आहे. तर हे पहा किती सुंदर दही आहे, अगदी खूप छान निघतंय. तर मी टाकते एवढं दही आणि ते अगदी मस्त हलवून घेऊया आपण हातानं. तर दही खूप मस्त आहे आणि मटक्यामध्ये लावलं ना थंडपणा पण राहतो, फ्रीजचं काहीच वातावरण नसतं त्याच्यामध्ये. आणि हे बघा पाणी सुटलेलं आहे, खूप छान दही तयार झालेलं आहे.
तर बघा आता आपण हे हलवून घेऊया मस्त. आणि मी काय फ्रीजमध्ये वगैरे ते मॅरिनेट करायला ठेवणार नाही, अगदी लगेच टाकणार आहे. तर तोपर्यंत आपला कांदासुद्धा छान असा मस्त लाल झालेला आहे. तर आपण यातला अर्धा कांदा वाटणात घालणार आणि अर्धा फोडणीला अगदी असाच ठेवणार आहे. तर यामध्ये अजून आपल्याला टमाटर टाकायचं एक. तर आता हे टमाटर आहे मी यातला अर्धच टाकणार आहे, कारण आमच्याकडं जास्त आंबट आवडत नाही. मुळातच त्यामध्ये दही घातलं आहे, त्यामुळे टमाट्याची खरंच गरज नव्हती, पण तरीसुद्धा मी घालणार आहे. तर टमाट्यातनं छान स्वाद येतो त्याला. तर चला आपण कापून घेऊया. तर टमाट्याचे काप अगदी थोडेच घालणार आहे मी, दही असल्यामुळं. तर मी आता ते टाकून घेते आणि आपण आता यामध्ये तेल टाकूया. यामध्येच आपल्याला थोडासा हिंग आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर हे टमाटर चांगलं परतून घेतोय आपण तोपर्यंत मी वाटण वाटून घेते आता. तर पहा आपला कांदा टमाटर अगदी मस्त तळून निघलेले आहे. तर अगदी तेल बाजूला झालेलं आहे. तर आता त्यामध्ये मी टाकते हा घरचा मसाला आणि एव्हरेस्ट मसाला, कारण आपल्याला काही असं आधी खारं करून नाही घ्यायचं, आपल्याला फ्राय बनवायची म्हणजे डायरेक्ट शिजायला लावणार आहे आपण. तर थोडा वेळ मी मीठ का लावून ठेवलं तर त्यामध्ये त्या पिसांमध्ये मीठ चांगलं जातं. आणि मी आता बघा हे गिरवी मस्त अगदी छान असे हलवून घ्यायचे. कधी पण असं हे वाटण अगदी मस्त शिजलं ना की कोणतीही भाजी अगदी छान होते. तर आपण थोडा वेळ त्याला शिजून देऊया मस्त. मसाला आपला मस्त शिजला आहे बघा हे वाटण. तर आता आपण हे टाकून घेऊ यामध्ये. आणि असं छानपैकी हलू हलू घ्यायचं चांगलं. लगेच काही पाणी टाकायचं नाही, पाणी पण थोडंच टाकणार आहे आपण, अगदी मस्त फ्राईज बनवणार आहे, त्यामुळं अगदी छान हलवून घ्यायचं.
थोडा वेळ आपण याला झाकण ठेवूया. पहा, मस्त वाफ धरली आणि तर आता आपण ना थोडंसं पाणी टाकूया, फक्त वाटणाचंच. आपण काय जास्ती पातळ करणार नाही. एकदम आपण थोडंसं टाकलंय. आपल्याला सुक्कच करायचंय, अगदी मस्त. तर आता एवढ्यामध्येच आपण शिजवणार आहोत चांगलं. पहा, आपलं चिकन काय मस्त सुंदर शिजलेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. तर आता आपण हे वाढून घेऊया. खूप मस्त झालेलं आहे. तर हे पहा, आपलं मस्त असं चिकन झालेलं आहे. तर आवडलं असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.